नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शेवटी बाप हा बापच असतो हे पुन्हा एकदा एका घटनेनं दाखवून दिलेलं आहे. आपल्या बुडालेल्या मुलाला वाचवण्यासाठी पोहता येत नसलेल्या बापाने थेट शेततळ्यात उडी मारली आणि आपल्या मुलाला वाचवले, पण स्वतः मात्र बुडाला. ही दुर्दैवी घटना कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण तत्पूर्वी तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. फुलंब्री तालुक्यातील पाल येथे एका शेतकऱ्याचा शेततळ्यात पडलेल्या मुलाला वाचवताना दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 9 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता घडली. किशोर तेजराव जाधव वय 42 असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. शेततळ्यात बुडालेल्या मुलाला सुखरूप बाहेर काढल्यानंतर जाधव यांना वर येता आले नाही आणि त्यांचा बुडून मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पाल शिवारात गट 52 मध्ये शेतकरी किशोर तेजराव जाधव यांची 5 एकर शेती आहे. या शेतात 1 एकर क्षेत्रात शेततळे असून पाण्याने ते तुडुंब भरलेले आहे. बुधवारी दिनांक 9 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान किशोर जाधव मुलगा आणि भाचा असे तिघे शेतात कामानिमित्त गेले. पाईप काढत असताना मुलाचा पाय घसरून तो शेततळ्यात पडला. हे दृश्य पाहून जाधव यांनी पोहता येत नसतानाही त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. मोठ्या प्रयत्नाने मुलाला काठावर आणले असता भाच्याने त्याला हात धरून बाहेर काढले. मात्र जाधव यांना वर येता आलेच नाही. दोघांनी आरडाओरडा केला पण मदतीस कोणीही आले नाही. मुलगा आणि भाच्याने गावात जाऊन माहिती दिली असता अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. तब्बल 1 तासांच्या नंतर 4 वाजेच्या दरम्यान जाधव यांचा मृतदेह बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आले. मृतदेह फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनकरिता पाठवण्यात आला आहे. शेतकरी किशोर जाधव यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, आई वडील असा परिवार आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार कैलास राठोड करीत आहे. तर या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.